अंदाज देणार आहे, कारण की आता पाडवा येणार आहे, म्हणजे तीस तारखेला पाडवा आहे. तर राज्यातल्या सर्व सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की मागच्या अंदाज सांगितलं होतं फक्त विदर्भात पाऊस पडणार आहे, पण आता ह्या म्हणजे पाडवापर्यंत हरभरा काढून घ्या, कारण की पाडव्याच्या नंतर म्हणजे एक एप्रिल दोन तीनच्या दरम्यान राज्यात कोकण कोकणपट्टी कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्या या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणून हा अंदाज पूर्व तुम्ही काय करा, पाडव्यापर्यंत तुम्ही काढून घ्या, कारण की राज्यात एक पाडव्याच्या नंतर म्हणजे दोन दिवसांना एक एप्रिल दोन तीनच्या दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस आहे. मुंबईकरांना देखील पाऊस म्हणजे बघायला भेटणार आहे, पुणेकरांना देखील पावसाचा आनंद.